लाड समितीच्या शिफारशीनुसार स्त्री पुरुष मजूर यांच्या वारसांना मनपात नियुक्ती देण्याबाबत गेल्या अनेक वर्षांपासून प्रकरण निकाली निघाल्यामुळे कामगारांमध्ये हर्षाचं वातावरण निर्माण झालं असून त्यांनी प्रशासनाचे आभार व्यक्त करत संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार केलाय.
गेल्या दोन हजार सोळा पासून प्रलंबित असलेल्या स्त्री मजूर पुरुष मजूर यांच्या वारसांना लाड समितीच्या शिफारसीनुसार नियुक्ती देण्याबाबतचे एकोणचाळीस जणांचे प्रकरणे प्रलंबित होते. त्यांना नियुक्ती द्यावी म्हणून बहुजन कामगार शक्ती महासंघ मनपाच्या वतीने अनेक आंदोलने केली. यामध्ये मुंबई आझाद मैदानात धरणे, मंत्रिमंडळावर मोर्चा, विभागीय आयुक्त कार्यालय उपोषण, न्यायालयीन लढाई आदी परिश्रम संघटनेने घेतले. न्यायालयाची स्थगिती उठताच आयुक्त जी श्रीकांत यांना भेटून निवेदन देऊन याबाबतीत सर्व परिस्थिती समजावून सांगितली होती. त्यानुसार आयुक्तांनी याबाबतीत सकारात्मक निर्णय घेऊन अठ्ठावीस मार्च रोजी बहुजन कामगार शक्ती महासंघ यांच्या तापडिया नाट्य मंदिर येथे जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाट आणि मनपा आयुक्त जी श्रीकांत यांचा जाहीर सत्कार केला. त्यावेळी पालकमंत्री यांना शब्द देताना आयुक्त यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचं औचित्य साधून बारा एप्रिल रोजी पंचावन्न सफाई कामगारांना पालकमंत्र्यांच्या हस्ते नोकरीच्या आदेशाचं वाटप करण्यात आले. म्हणून सोळा एप्रिल रोजी बहुजन कामगार शक्ती महासंघ आणि सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीने आयुक्तांचा आणि अधिकाऱ्यांचा आभार व्यक्त करत सत्कार कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यानुसार कामगार आणि संघटनेकडून आस्थापना विभागातील अधिकाऱ्यांचा आभार व्यक्त करत सत्कार करण्यात आला. यावेळी सहाय्यक आयुक्त अभय प्रामाणिक, अधीक्षक उदय मानवतकर, श्रीकांत वैद्य यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संजय रगडे, अध्यक्ष अशोक हिवराळे, कैलास जाधव, संतोष खरात, उमेश महिरे, पवन कांबळे, राहुल मगाडे, मनोज खरात, विजय नवगिरे, विनोद मगरे यांच्यासह कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.